पाए जाते हैं और जो पॉपुलेशन होता है और उसका ही एक ये भाग है मार्चिंग का, क्योंकि एक ऐसा माना जाता है हम अपने स्ट्रेंथ भी दिखाना जरूरी रहता है कभी कभी, बराबर ना, जो मोरल डाउन करने के लिए या उनके उनके ऊपर थोड़ा सा प्रेशर बनाने के लिए मार्चिंग एक बहुत ही बढ़िया जरिया है। उसके तहत हम आज इधर आए हैं। तो कोर्ट का जो जजमेंट है, उनका जो ऑर्डर है, वो ऑर्डर और वाइल्ड लाइफ प्रोटेक्शन एक्ट का जो क्लॉजेस है वो उसके तहत।
जाहीर आवाहन, जाहीर आवाहन, जाहीर आवाहन. शिराळा आवाहन, जाहीर आवाहन, जाहीर आवाहन करण्यात येते की कोणीही साप नाग पकडू नये, तसेच जवळ बाळगू नये व प्रदर्शन करू नये. सदर कृत्य वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तर या अन्वये दखलपात्र गुन्हा असून सदर कायद्याचे उल्लंघन केल्यास तीन वर्षापर्यंत तुरुंगवास अथवा पंचवीस हजार रुपये दंड किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. कृपया आपल्या भवितव्याचा विचार करून नागरिकांनी, विशेषतः युवकांनी याची नोंद घ्यावी. साप अथवा नाग पकडण्याचे कृत्य करू नये.
अडकलेला आढळल्यास एक नऊ दोन सहा म्हणजे वन नाईन टू सिक्स करून माहिती द्या आणि वन्यजीवांचं संरक्षण करा.
रोल. चालू. आज कुरळपमध्ये अ, परिक्षेत्र वन विभागाने शिराळा अ, संचलन केलं. गेली दोन तीन दिवस त्यांच्या अ, हे म- मार्गदर्शन चालू आहे गावातील लोकांना की बाबा वन्यजीव प्राणी पकडणे आणि त्यांचं बा त्यांना डांबून ठेवणे हा गुन्हा आहे आणि तो गुन्हा कोणी करू नये. अ, जरी सा परंपरा असली तरी परंपरेला फाटा देऊन आता जे त्याच्याविरुद्ध झालेल्या केसेस आहेत त्यामुळं त्यांच्यावर कारवाई होणं हे बंधनकारक असतंय. त्यामुळं त्या परिसरातल्या लोकांनी आणि आज एक त्यांच्या पूर्ण टीमनं कुरळपमध्ये येऊन पथसंचलन करून कमीत कमी एक शंभर त्यांचे कॅन्डिडेट होते ते त्यांनी पूर्ण गावातून संचलन केलं. गावात मेसेज दिला की बाबा कोणी वन्य प्राणी किंवा नाग साप धरू नये, ते धरणं गुन्हा आहे, त्याला तीन वर्षाची शिक्षा आहे आणि पन्नास हजार रुपये दंड आहे, तरी कुणी ते करू नये आणि गावात शांततेनं नागपंचमी पारंपरिक जे काय आहे तुमचं त्या पद्धतीनं साजरी व्हावी, फक्त वन्यजीव प्राण्यांना धरू नये. म्हणून मी हे आव्हान करतो कुरळपातील सर्व ग्रामस्थांना आणि परिसरातील लोकांना की बाबा नागाची धरपकड करू नका, त्यांना डांबून ठेवू नका, ते प्राणी आहेत ते मुक्त राहू देत, ते निसर्गासाठी गरजेचे आहेत. आणि ह्याचा सगळ्यांनी हे घेऊन बोध घेऊन शांततेत नागपंचमी सा साजरी करावी.
आज अ, शिराळा येथील नागपंचमीच्या अनुषंगाने अ, शिराळाच्या जवळील कुरळप, अ, तालुका वाळवा ह्या गावामध्ये अ, वन विभाग सांगली वन विभागाच्या वतीने अ, व- वन विभागाच्या अधिकारी कर्मचारी यांनी कुंडल येथील अ, व- वन अकादमी येथील ट्रेनी आर एफ ओ यांच्या वतीनं अ, एक मार्च प पथसंचलन करण्यात आलेलं आहे. अ, पथसंचलन करण्याचा उद्देश हा आहे की अ, न जे नागपंचमीच्या निमित्तानं सापांना पकडून डांबून वगैरे ठेवलं जा जायचा प्रकार जो आहे, त्यात स्पर्धा भरवणं वगैरे जो प्रकार होतो, अ, त्याच्याबद्दल एक जनजागृती करण्याचा हा एक आमचा मा ह्याच्या मागचा उद्देश आहे. तरी मी सांगली वन विभागाच्या वतीनं सर्व शिराळकरांना किंवा आणि सर्व सांगली जिल्ह्यातील सर्व नागरिकांना असं आवाहन करतो आहे की नागपंचमीच्या निमित्तानं कुणी साप नाग पकडू नये, अ, त्यांना डांबून ठेवू नये, त्यांचा खेळ मांडू नये, त्यांचं प्रदर्शन मांडू नये. असं जर कृत्य अ, हा हा अ, हे करणं भारतीय वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तरच्या कलमान्वये हा एक अ, गुन्हा असून असं कृत्य केल्यावर त्यांना योग्य तो क क- क- शिक्षेस तीन ते सात वर्षाच्या पर्यंत शिक्षेस ते पात्र असतील. न जर सर्व नागरिकांना या निमित्तानं मी आवाहन करू इच्छितो की असं कृत्य करताना कुणाला आढळल्यास त्यांनी वन विभागाच्या एकोणवीस एकोणवीस सव्वीस म्हणजे वन नाईन टू सिक्स या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधावा, अशी मी त्यांना विनंती करतो, आवाहन करतो.